ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला आज प्रश्न आलेला आहे की आता ही श्राद्धाचा पंधरवडा चालू आहे, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रश्न येतात नैवेद्य ठेवण्याबद्दल वगैरे. तर तशा संदर्भात आहे की आपल्याकडे एक व्यक्तीने प्रश्न केलेला आहे, म्हणजे आपल्याकडे प्रत्यक्ष भेटून सांगितलेली म्हणजे कथा आहे ती. ती नेमकी काय आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पितृदोष बरेच जण सांगतात, हं? आम्हाला पितृदोष आहे, मग पितृदोष आहे पण मग आम्ही दोन भाऊ, हं? मग दोन, दुसरा मोठा, त्याला कुठलाही त्रास नाही, आम्हालाच त्रास का, मग आम्हालाच पितृदोष का, या संदर्भात त्यांनी प्रश्न केलेला आहे. हं? तर त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर थोडक्यात ही कथा थोडी पाहूया, ही यांची काय कथा आहे ते. ह्यांनी सांगायला सुरुवात केली की आम्ही लॉकडाऊनच्या खूप पूर्वी, एक सात आठ दहा वर्षापूर्वी आम्ही घरामध्ये ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालं, नवीन लग्न झालं नंतर मला एक मोठा दीर आहे, आणि आमचे सासरे ही माझ्या लग्नाच्या अगोदरच वारलेले आहेत पूर्वीच. माझा नवरा एक दहा पंधराचा दहा पंधरा वर्षाचा असतानाच ते वारलेले आहेत. त्यानंतर माझ्या अगोदर माझ्या मोठ्या दिराचं लग्न झालं, त्याला मुलं आहेत, हां तीन मुलं आहेत त्याला. आणि त्यानंतर माझं लग्न झालं, मी नवी नवरी म्हणून आले घरामध्ये, आणि आल्यानंतर की समजा त्या माझ्या दिराचा काय हेतू होता काय नाही, कारण त्यानं पसंती दिरानंच केली होती माझ्या नवऱ्याच्या, म्हणजे नवरा जरा दिराच्या ऐकण्यात होता, म्हणजे भावाच्या ऐकण्यात होता जास्त, कारण वडील नसल्यामुळे त्यांना भाऊच वड भाऊ म्हणजे वडिलासारखंच असं समजत होते. त्याच्यामुळे त्यांच्या ऐकण्यात, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जसं असेल तसं, म्हणून दिरांनीच माझ्या नवऱ्यानं काही मला पसंतीला काही केलं नाही व काही त्यांच्या जी नव दिरानं पसंत केलं मला नवऱ्यासाठी, म्हणजे माझ्या नवऱ्यासाठी. आणि लग्न होऊन मी आले नवी नवरी म्हणून, आणि सुरुवातीला त्याचं वागणं हे जरा विचित्रच वाटत होतं. हं? थोडं थोडं मला संशय येत होता ह्या व्यक्तीचा, पण मी तसेच राहत होते मी, कारण नवीन नवरी होते. अगर मी नवीन असल्यामुळं मी कुणाला बोलू शकत नव्हते, सांगू शकत नव्हते. हं? पण ज्यावेळेस समजा वाटायला त्या असल्या घोटाळ्यात म्हणजे वर्ष दोन वर्षामध्ये मला बाळ झालं, मुलगा झाला. हं? झाल्यानंतर समजा एका दिवशी माझ्या मोठ्या दिरानं समजा वाईट हेतूनं मला समजा बघितलं, हं? समजा वाईट हेतूनं मला समजा धरलं गेलं, हं? घरात कोणी नसताना. हं? आणि ही गोष्ट पुन्हा मी नवऱ्याला सांगितली. मग घरामध्ये खूप भांडणं झाली आमच्या, खूप भांडणं झाले. मग त्यावेळेस माझं बाळ दीड दोन वर्षाचं होतं. आणि मग ती खूप भांडणं म्हणजे खूप, सासू पण माझ्या विरोधात गेली, सगळेच. दीर तर मग खूप मला म्हणजे हीच हिलाच नांदायचं नाही, काही नाही म्हणून हिनं आरोप करते माझ्यावर वगैरे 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 झाल्या गोष्टी. मग नवऱ्यानं आम्ही ठरवलं की बाबा आपण इथं राहायचं नाही, आपण कुठेही जाऊ, पोट भरू आपण, म्हणून आम्ही जायचं ठरवलं. ज्यावेळेस निघायच्या टायमाला सासूनं आमच्या ते माझं बाळ दिलं नाही. तुम्हाला जायचं तर जा म्हणले बोंबलत, कुठं जायचं तिथं, मी देत नाही बाळाला. आणि बाळ ठेवून मी समजा आम्ही दोघंजण पोट भरण्यासाठी आम्ही बाहेरगावी दुसरीकडे गेलो. मग मिळेल तसं काम करत करत आम्ही तिकडेच राहिलो. मग तिकडे मला तीन मुलं झाली, म्हणजे एक मुलगी आणि दोन मुलं झाली मला. म्हणजे असंच आम्ही खडतर काम करायचं, म्हणजे कुठे जसं जमन तसं कामं करीत कमी. पण या लॉकडाऊनमध्ये कामं बंद, कामाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही गावाकडे आलो लॉकडाऊनमध्ये. आणि गावाकडे आल्यानंतर मग आम्हाला आता काय करायचं, रोजीरोजगार करायचा, कसं करायचं. मग जमीन करू देना गेलं, जमीन हे द्यायला तयार नाही, आम्हाला वाटणी द्यायला तयार नाही. मग त्या त्याच्यामध्ये नवऱ्याचे आणि ते आमच्या दिराची भांडणं झाली. त्या भांडणामध्ये समजा मारलं नवऱ्याला मोठ्या दिरानं, दुसरे काही माणसं मारलं त्याला. त्या मारामध्ये समजा बऱ्यापैकी मार लागल्यानं एक दवाखान्यात न्यावलं, एक महिना पंधरा दिवसामध्ये माझा नवरा वारला. वारल्यानंतर माझ्यावर खूप आपत्ती कोसळली. ही तीन मुलं, आता मी करायचं काय?
असं करत करत कसं तरी मी आता समजा ही दोन चार वर्ष मी असंच इकडं तिकडं काम करत काही करत ते मुलं जगवत ह्याव तेव्हा करत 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 आणते. आणि आता मुलं बी थोडे मोठे आहेत, कोणी लग्नाला बी आलेले आहेत असं, पण इतका संघर्ष करावा लागतं की खूप संघर्ष आहे. आणि माझ्या दिराची एवढी प्रगती झाली, एवढी की ती खूप प्रगती त्याची. हं? मग असं का? हं? आम्हाला ते वाटून बी देत नाही, काही नाही. तर मुलगा बी आता माझं पहिलं बाळ तिकडे त्याच्याकडे मोठं झालंय, त्याचं लग्न केलं त्यानं, हं? आणि ते आमच्याकडे येत नाही. आम्हा तीन लेकरां, आम्ही चार जण असंच कसं बी करून बाहेर डबा ठोकला म्हणले आणि त्याच्यातच राहतो. हे असं कसं काय? हे असं माझं जीवन कसं? सुरुवातीपासून लग्न झाल्यापासून ही माझ्या मागं साडेसाती काय लागली या, मला सुखाचे दिवस येतील का नाही, असं ती व्यक्ती सांगत होती. हं? ज्यावेळेस मी सर्व गोष्टी पाहिल्या त्यावेळेस मी म्हटलं, ताई तुम्हाला पितृदोष आहे. मग तिनं उत्तर दिलं की पितृदोष मलाच का, मलाच का पितृदोष, त्या दिराला का नाही? त्याच्या घरात उतू चाललं म्हणली, खोऱ्यानं पैसा ओढतो म्हणली, आणि मलाच का? मग एक एकाच माईचे लेकर आहेत ना, मग याला एकाला पितृदोष लागतो आणि दुसऱ्याला का लागत नाही? हा तिचा प्रश्न. आणि हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल की तुमच्याही बाबतीत कुठंतरी असा प्रॉब्लेम असू शकतो की घरामध्ये दोन्ही व्यक्ती, दोन भाऊ असताना एकाला पितृदोष लागतो आणि एकाला काहीच नसतं. हं? तर त्याचं एक कारण असतं, जरी पितृदोष लागला तरी ते का त्रास होत नाही, तर त्या व्यक्तीचं पूर्वकर्म पूर्वकर्म चांगला असेल तर त्याचा त्रास होत नाही त्याला जास्त, त्याची प्रगती होते. आणि तो आता वाईट जरी वागत असला, आपल्या दृष्टीने वाटतं की वाईट वागायला आहे, असं करायला आहे, तरी ह्याचा कसं काही होत नाही, ह्याची प्रगतीच कसं काय होते वाटतं आपल्याला. पण त्याचा पुण्याचा साठा भरपूर असल्यामुळे त्यांना वाईट ही खपतं. पण अतिरेक जर झाला, समजा वाईटाचा बी अतिरेक झाला तर पुन्हा ती अधोगती पण होते, तेवढंच खरं आहे. जोपर्यंत पुण्याचा साठा आहे तोपर्यंत ह्याला मागे वळून पाहायची गरज पडत नाही. हे झालं असं म्हटलं ताईला त्या की बाई असं असतं म्हणलं. तर मला आता मला मी काय करू शकतो? आता लोकांकडे कुणी प्रत्येकजण कुणीही म्हणतं की म्हणले पितृदोष आहे तुम्हाला, पितृदोष आहे. आता पितृदोष म्हणजे लागला तरी कसा पितृदोष? त्याला लागत नाही ना, आम्हालाच का लागतो? म्हणलं हो, म्हणलं बरोबर आहे, पितृदोष ही सुरुवातीचाच लागलेला आहे. म्हटलं तुमचे सासरे वारले त्यावेळेस त्यावेळेस तुमच्या नवऱ्याला पितृदोष लागला, म्हणजे पितृ म्हणजे त्याचे वडील वारले म्हणजे मुलांना पितृदोष लागतो. आणि त्या पितृदोष लागल्यामुळं काही गोष्टी न केल्यामुळे अगर तुम्हाला म्हणजे घरामध्ये भांडणं तंटे होऊन अगर तुम्हाला बाहेर राहावं लागलं समजा दहा पंधरा वर्ष बाहेर, हं? तिकडे बाहेर राहावं लागलं, तुम्ही काटकसरीत जीवन जगलात तिकडे, तुम्ही संघर्षमय जीवन जगलात. त्यानंतर तुम्ही गावी आलात बी तुम्हाला संघर्षच करावा लागला, कारण पितृदोष होता तुम्हाला. हं? त्यानंतर समजा नवऱ्याचं मृ-, नवऱ्याचा मृत्यू झाला समजा, ते पण पितृदोष. आता हे लेकराला काय झालं म्हणलं, परत पहिला एक पितृदोष आणि परत दुसरा दुस-, लागला म्हणलं, त्याच्यामुळे दोन्हीची सांगड जास्त झाली, त्याच्यामुळे अति त्रास तुम्हाला होईल म्हटलं. हं? मग आता काय करू म्हणले मी. हं? तर काय करायचं म्हटलं, आता तुम्ही, तुम्ही तुमच्या पुरता पितृदोष काढा म्हणलं, हे लेकरांसाठी करा. हं? तर म्हणजे तुम्हाला सुद्धा वाटलं असेल की दोनामध्ये हे असं एकाला पितृदोष आणि याला, अं, पितृदोष असून याला का नाही. तर मी सांगितलं ना की ते पुण्याचं काम असतं, पूर्व पूर्वकर्म त्याच्यावर आधारित. तर आता तुम्हाला सुद्धा, आणि कुणाला वाटतं की आम्ही लहान आहेत, ती म्हटली बाई की आम्ही लहान आहेत, आम्ही काढू शकत नाहीत, कसं काढता येईल, आम्हाला अधिकार नाही. म्हटलं तसं काहीच नाही. जसं तुम्ही शेताची वाटणी समान मागतात तुमच्या तुम्हाला, तसं तुम्ही समान तुम्हाला अधिकार आहे तेवढा पितृदोष काढण्याचा तुम्हाला पण अधिकार आहे, तुम्हीही करू शकतात. हं? तर अशा पद्धतीनं हे खूप जणांच्या मनामध्ये शंका असते की दोन भाऊ ते एकालाच पितृदोष कसा असतो आणि एकाला कसं काय नाही. मग हे सांगितलं ना की त्याचे कर्म चांगले पूर्वीचे असतील तर त्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. हं? तर असो, तुम्हाला समजलं असं समजतो आणि आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.